रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
कडेगावात शिक्षक बँकेला शॉर्ट सर्किटमुळे आग. कडेगाव येथील सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक बँकेला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. या आगीत सुदैवाने कोणतीही जीवित व मोठी आर्थिक हानी झाली नाही, तर तरुणांच्या व पोलीस आणि बँकेच्या कर्मचाऱ्यांच्या अथक प्रयत्नांनी आग आटोक्यात आली. ही घटना शुक्रवारी रात्री 12:30च्या सुमारास घडली. या घटनेची कडेगाव पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. शुक्रवारी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास शिक्षक बँकेच्या बाहेरील रस्त्यावर बाकावर समीर इनामदार, नईम पटेल, अरबाज पटेल, सज्जाद पटेल व सादिक पिरजादे ही तरुण मंडळी बसलेली होती. यावेळी अचानक बँकेच्या बंद शटरमधून धूर येत असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. यावेळी संबंधित तरुणांनी तातडीने पोलिसांना व बँकेच्या कर्मचाऱ्यांना याबाबतची माहिती दिली. पोलीस व बँकेचे कर्मचाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान आगीने रौद्ररूप धारण केले होते. तेव्हा बंद शटरचे कुलूप कर्मचारी व पोलिसांनी लोखंडी रॉडच्या साह्याने तोडले असता मोठ्या प्रमाणात आगीच्या ज्वाला बाहेर पडू लागल्या. दरम्यान यावेळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. आग आटोक्यात आणण्यासाठी बापूराव देशमुख, संभाजी देसाई, प्रकाश निरंजन, नंदू शिंदे, सिराज पटेल, मनोज भस्मे, शाहरुख बागवान आदी युवकांनी प्रयत्न केले. पानाच्या बादल्या भरून आगीवर मारा करण्यात आला. तब्बल 1 ते 1.5 तासानंतर आग आटोक्यात आणली.